बरेच दिवस झाले मी व्लॉग शूट केलेला नव्हता. म्हटलं चला आता संक्रांतीचा तरी व्लॉग शूट करूया. तर मी सगळी घरची कामं थोडीफार आवरली होती आणि म्हटलं चला अगोदर सुगड घेऊन येऊयात. आणि इथं आमच्या गावामध्ये कुंभार भरपूर आहेत ना, त्यामुळे आम्ही इथूनच आणतो. आणि त्या आजीकडे नव्हते म्हणून खण मी इथून तिच्या सुनाकडून घेतलेले. आणि सुरुवातीला मी सुगड्याला ना खणाला हळदी कुंकू लावून घेते, त्यामध्ये अक्षदा तिळगुळ टाकून घेऊन त्या ताईंना पण हळदी कुंकू लावून घेतलं. आणि नंतर ना तिळगुळ देऊन थोडंसं आपण त्यांना फीस वगैरे काही जर आणली असेल तर द्यायची, मी पण आणलेले होते. आणि नंतर त्यांना ओटीला घालून पीस वगैरे हे सुगड मला घेऊन जायचे होते. तर नंतर मला थोडंसं बांगड्या वगैरे पण भरायच्या होत्या. आणि एरवी तर भरपूर बांगड्या असतात आपल्याकडे, पण संक्रांतीच्या दिवशी ना बांगड्या वगैरे कुंकू हे सगळं आवर्जून घ्यायचं असतं. तसं तर प्रत्येकजण बांगड्या वगैरे भरतोच भरतो. त्यामुळे मला ना ते छोटंसं दुकान आहे गावामध्ये, तिथं जे की आपल्याला जे डेली यूजसाठी जे लागतात ना बांगड्या कानातले ते वगैरे सगळं भेटतं. म्हणून तेवढं काय बाहेर जायची गरज पडत नाही. त्यामुळे मी इथं आलेले बांगड्या बघायला. मला हे लाल कलरचे घ्यायच्या होत्या. तसं तर लाल आणि पिवळ्या कलरचे दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान वाटत होतं आणि खूप छान एकदम शाईन मारत होत्या बांगड्या, छान होत्या. पण ना मला माझ्या हाताला येत नव्हतं, खूप छोटी साईज झालेली आणि पिवळं वस्त्र घालायचं नव्हतं ना, त्यामुळे संक्रांतीनं पिवळं वस्त्र घातलेलं होतं, त्यामुळे आपल्याला नाही घालायचं म्हणून मी ते कॅन्सल केले आणि दुसरेच घेतल्या. आणि ते फक्त खूप सुंदर असे कानातले आलेले होते. आता एवढे दिसायला तर खूप सुंदर होते, पण एवढे मोठाले मी तर जास्त घालतच नाही. त्यामुळे इथं पिना वगैरे होते जे की मुलींसाठी घेतल्या मी. भरपूर असं छोटं मोठं सामान होतं जे की आपल्याला लागणार होतं, ते पण घेतले. आणि इथं बांगड्याचे सेट वगैरे होते असे. आणि डेली यूजसाठी मी हे गोटं पण घेतलेले लाल कलरचे. आणि नंतर बांगड्या घेतलेल्या हिरव्याच, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हिरव्या बांगड्या घातलेलं चांगलंच असतं म्हणून मी हिरव्याच घेतले कारला. आणि पिना वगैरे हे छोटे मोठे सगळं होतं इथं, त्यामुळं मी थोडंफार घेतलं. त्यामुळं माझा इथं खूपच जास्त वेळ गेला, हे नको ते आणि ते नको हे घ्यायला म्हणून असं. आणि नंतर मला घरी जाऊन पूजा करायची होती आणि मंदिरात पण जायचं होतं. तसं तर 3च्या पुढूनच मुहूर्त होता पूजेचा वगैरे, त्यामुळे थोडं निवांत चाललेलं होतं. तरी मला वेळच झाला, कारण इथे दुकानमध्ये वगैरे ना बराच टाईम गेला, कारण बांगड्या माझ्या हाताला येतच नव्हत्या, काही मोठ्या तर काही छोट्या असंच होत होतं, त्यामुळं खूप वेळ गेला. म्हटलं चला आता एकदाचं घेऊन जाऊया.
त्याच्यानंतर मी घरी आले आणि घरी आल्यानंतर ही जी खण आणलेली होती ना ती मी स्वच्छ पाण्याने असे धुवून घेतले आणि नंतर त्याची पूजा करायची होती मला. तोपर्यंत म्हटलं चला अगोदर धुवून त्याला स्वच्छ करून ठेवूया, थोडेसे कोरडे झाले की नंतर घेता येतात. आणि नंतर मला पूजेची मांडणी करायची होती. तसं सगळं बोरं वगैरे जे काही आपण सामान तयार करतो ना ओटीला घालण्यासाठी किंवा सुगडामध्ये टाकण्यासाठी ते मी ऑलरेडी करून ठेवलेलं होतं. आणि बरीचशी तयारी झालेली होती माझी जे की पूजेसाठीची. फक्त मला तयार होऊन नंतर ना पूजा वगैरे करायला जायचं होतं मंदिरामध्ये. तसं तर आम्ही सगळ्या बायकांना मंदिरामध्येच पूजा वगैरे देवाची केल्यानंतर तिथेच बरेच बायका जमा होतात आणि तिथेच आम्ही हळदी कुंकू वगैरे एकमेकांना देत असतो. त्यामुळे मला ना लवकर सगळं कामं हे उरकून ना मला जायचंच होतं, कारण तसंही 3 वाजून गेलेलेच होते, जवळपास 3:30 3:45 असे झालेले होते. म्हणून मी म्हटलं चला अगोदर पूजेची मांडणी करून घरची पूजा करून घेऊया, नंतर आपल्याला मंदिरात जायला हे होईल. आणि इथं मी खाली एक पाट ठेवला आणि पाटावर एक पीस वगैरे अंथरून घेतली आणि नंतर एक सगळ्या खणांना अगोदर गंध लावून घेतला आणि नंतर त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं.
आणि संक्रांतीने ना पिवळं वस्त्र परिधान केलं होतं, त्यामुळे मी इथं पिवळी पीस पण घेतलेली वरतून त्यांना झाकण्यासाठी. आणि मी प्रत्येक खणाला ना असं हळदी कुंकू लावून घेतले आणि जे की रील असते ना पांढरी, आणि प्रत्येक एका एका खणाला ना रिलीनं असं दोन वेढे असं देऊन घेतले. आणि नंतर ना त्यामध्ये जे की ओवसा असतो ना आपण ते पूर्ण भरून घ्यायचा असतो. आणि नंतर सगळं ओवसून घेतल्यानंतर मला ना तयार व्हायचं होतं. मी हे अगोदर पूर्वतयारी करून ठेवावी म्हटलं, नंतर तयार वगैरे होऊन नंतर आपल्याला ओवसून घेता येतात खणं वगैरे आणि नंतर मंदिरात जाता येतं. आणि नंतर मला येऊन नंतर स्वयंपाक करायचा होता. नंतर खणाला नैवेद्य दाखवण्यासाठी ना तसं तर संक्रांतीनं पायसचं सेवन केलेलं होतं किंवा आपण कोणतीही खीर करू शकतो, त्यामुळं मी पायस केलेलं अगदी संक्रांतीचं साठी. कारण जे संक्रांत घालते किंवा खाते ते आपण घालायचं नसतं किंवा आपण खायचं नसतं, त्यामुळे मी ते नैवेद्य दाखवण्यापुरतंच केलेली होती खीर. आणि नंतर इथं पिवळं वस्त्र मी वरतून झाकलेलं आणि त्या अगोदर सगळ्यात अगोदर मी दीप प्रज्वलित करून घेतलेला होता. आणि फुलं वगैरे आणलेलीच होती शेतामधून, छान अशी रांगोळी काढली आणि मी पण तयार होऊन आता मंदिरात जायसाठी मी निघालेली आहे. आणि बऱ्याच बायका आलेल्या होत्या अगोदरनं, मला वाटलं खरंच खूप उशीर झालेला की काय, पण काही बायका येत होत्या आणि काही अगोदर आलेल्या होत्या. आणि इथं बाहेरनं बायका असं पूजा करत होत्या. म्हटलं थोड्या वेळ थांबून नंतर आपण हे करून घ्यावी. बाहेरच्या मंदिरात अगोदर पूजा करून घेतली. आणि बघा एकदम मोठं असं परिसर आहे ना महादेवाच्या मंदिरातला, खूप मोठा परिसर आहे. आणि इथं बघा सगळ्याजणी आम्ही पूजा करून घेतो आणि नंतर मध्ये आतमध्ये पण जायचे मंदिरामध्ये. इथे एक आहे ना नंदी आहे, त्यावरती एक महादेवाची पिंड ठेवलेली आहे. त्यामुळे अगोदर इथं पूजा करून नंतर मंदिरामध्ये करून घ्यायचे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा, खूप छान असणार आहे. आणि थोडंसं लेट माझं अपलोड होते, पण चला म्हटलं ठीक आहे, सध्या तर हळदी कुंकू बऱ्याच घरी बायका करत असतात, त्यामुळे म्हटलं चला आपण आपला व्हिडिओ जो शूट केलेला आहे तो तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि बरोबर गेल्या वर्षी ना मी संक्रांतीचा व्हिडिओ टाकलेला, त्यामुळे बरोबर एक वर्ष होत आले आपल्या चॅनलला, तरी पण जास्त सबस्क्रायबर वगैरे अजिबात नाही, तरी पण खूप चांगला सपोर्ट आहे तुमचा, असंच राहू देत. त्यामुळे इथे लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करत जावा. इथे सगळी पूजा करून घेतली मी. आणि व्हिडिओ बनवायला टाकायला खरंच मला खूप आवडतं. असं नाही की खरं सबस्क्रायबर नाही वाढले नाही किंवा लाईक होत नाही, पण एक असताना प्रत्येकांची एक आवड असते. आणि चला म्हटलं आपलंही आवड आहे त्यामुळे आपणही टाकूयात व्हिडिओ. पण कुणाला आवडतात कुणाला नाही आवडत असं असतं, पण असो.
तुम्ही भरपूर असा प्रतिसाद दिला आहे, त्यामुळं खरं सगळ्यांना खरंच खूप thank you. आणि इथं माझी पूजा वगैरे बाहेरची झालेली होती. म्हटलं चला आता आतमध्ये पूजा करून घेऊया. आणि आम्ही आल्यानंतर वडाच्या झाडाचीसुद्धा पूजा करतो. वडाच्या झाडाची आणि पलीकडनं बेलाची भरपूर झाडे आहेत, तिथं पण पूजा करून घेतली सगळ्यांनी. आणि नंतर मग मंदिरामधली करायची होती. आणि तसं तर पूर्ण मंदिरामध्ये बायका जमा झालेल्या होत्या आणि तिथंच मला ओवसा वगैरे द्यायचं होतं सगळ्यांना. चला आता मी नंतर तुम्हाला दाखवतेच पुढे सगळ्या बायकामध्ये आलेल्या होत्या. चला आता मंदिरामध्ये आले आणि अगोदर सगळ्यात अगोदर ना नंदी महाराजांना हळदी कुंकू लावून घेतलं, फुलं वगैरे अर्पण केले आणि तिळगुळ ठेवून मस्त ओवसा पण दिलेला. आणि बऱ्याच बायका आलेल्या होत्या बघा मंदिरामध्ये. आज खूप गर्दी झालेली, कारण 3:30चा 3चा मुहूर्त असल्यामुळे सगळ्या बायका दुपारूनच आलेल्या. त्यामुळं आणि कसं ना सकाळपासून जर असलं ना मुहूर्त, त्यामुळे तेवढी गर्दी नाही होत. पण आता दुपारून मुहूर्त म्हणल्यावर सगळ्याच बायका गोळा झाल्या. आणि नंतर महादेवाच्या मंदिरामध्ये कसं लॉकच केलेलं, कारण सगळ्या बायका आतमध्ये खूपच राडा केला असता. ओवसा वगैरे ठेवल्यानंतर बघा लॉकच केलेलं मंदिराला. आणि मी तुम्हाला दाखवते, बरेच वेळ दाखवलेलं आहे की आमच्या महादेवाचं मंदिर, मूर्ती वगैरे, तरी पण इथं मला दाखवता आली नाही, कारण मध्ये लॉकच होतं त्यामुळे. आणि इथं माझी आई आणि काकी पण आलेले होते माझ्यासोबत आणि आम्ही सगळ्यांनी इथंच ओवसा वगैरे दिलेला, एकमेकांना हळदी कुंकू लावून दिलं, तिळगुळ दिलं आणि छानपैकी गोड गोड बोला असं सगळ्यांना म्हणत आम्ही हा ओवसा पूर्ण हे केला. आणि नंतर इथं बघा सगळ्या बायका बसलेल्याच होत्या आणि इथेच मी सगळ्यांना हळदी कुंकू पण लावून घेतलं. आणि मुलं बघा मध्ये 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 एवढं करायचे ना खरं, तर त्यांचं असतं मध्ये काय टाकलेलं काय नाही हे बघतच असतात. वाणाला काय दिलं किंवा आतमधले बोरं खायचे हे खायचं त्यांचं चालूच असतं. तरी पण इथं बघा खूप अशी गर्दी झालेली बायकांची आणि इतकं छान वाटतं ना, असं खूप छान प्रसन्न वाटतं, कारण सगळ्या बायका एकमेकांना हळदी कुंकू देतात, वाण देतात आणि एकमेकांना तिळगुळ दिल्यानं असं खूप छान वाटतं. आणि आम्ही नंतर ना काही बेलाच्या झाडापाशी खूप छान असे फोटो वगैरे काढून घेतले. आणि नंतर ना मी घरी आल्याने एक दोन फोटो काढले आहेत, काही जास्त. नंतर मला स्वयंपाक वगैरे करायचा होता, येऊन देवाला नैवेद्य पण दाखवायचं होतं. आणि चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.